नमस्कार मित्रमैत्रिणींनो, असं काय झालं की भाजपला 24 तासाच्या आत त्यांनी पक्षामध्ये घेतलेल्या एका व्यक्तीला पक्षातून परत एकदा काढावं लागलं, पक्षप्रवेश थांबवावा लागला. तुम्हाला माहिती असेल की 2020मध्ये पालघरमध्ये एक खूप मोठं साधूंचं हत्याकांड झालेलं होतं. याच्यामध्ये मारणारेही हिंदू होते आणि जे गेले ते साधू हे सुद्धा हिंदूच होते. हे हत्याकांड तेव्हा झालं जेव्हा इथे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, विरोधी पक्षामध्ये होते देवेंद्र फडणवीस. त्यामुळे ऑब्व्हियसली देवेंद्र फडणवीस यांनी इतका जीवाचा आकांड तांडव केला होता, इतके आरडाओरडा केला होता, म्हणजे पूर्ण काय म्हणूया सगळ्या ताकदीनिशी त्यांनी या सगळ्या गोष्टीचा निषेध केलेला होता. म्हणजे भाजपचे फक्त महाराष्ट्रातलेच नाही तर ते उत्तर प्रदेशचा योगी आदित्यनाथ तो सुद्धा म्हटला होता, असं जर का साधूंचं हत्याकांड जर का आमच्या राज्यात झालं असतं तर आम्ही त्यांना काय केलं असतं, तर म्हणे आम्ही त्याला उलटं टांगलं असतं. आणि या महाराष्ट्रामध्ये ते झालेलं असताना त्याच्यामध्ये त्या सगळ्या आरोपींमध्ये जो एक व्यक्तीचं नाव होतं Kashinath chaudhari, ह्याला भाजपने काल आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून घेतलेला होता. हा फोटो बघा, तुम्हाला इथे फोटो दिसत आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की त्याच्या गळ्यामध्ये भाजपचा हार टाकलेला आहे, पक्षप्रवेश त्याचा करून घेतलेला आहे. आता ज्या लोकल बॉडीजचे इलेक्शन आहे त्या अर्थाने त्याला उभं राहायचं असेल, त्याने तिकीट मागितलं असेल आणि मग हे सगळं जे काय आहे ते झालेलं आहे. याच्यानंतर काल संध्याकाळपासून सगळीकडे ते यायला लागलं. सोशल मीडियावर लोकांनी भरपूर टीका केली, भाजपला शिव्या दिल्या की तुम्हाला काही अक्कल आहे का, तुम्ही ज्यांच्यावर टीका करता, जे त्या याच्यामध्ये सामील असतात त्यांनाच तुम्ही आपल्या पक्षामध्ये घेता, तुम्ही सगळ्या गुन्हेगारांना घेता, कोणीही या, कितीही गुन्हे केलेले असू द्या आमच्याकडे या आणि मोकळे व्हा, तुम्हाला त्याच्यामध्ये काय सूट मिळेल, तुमच्यावरचे आरोप निघून जातील, तुमच्या शिक्षा कमी होतील. अशा प्रकारचं एक वातावरण सगळीकडे सगळ्यांना माहिती आहे की हे असं होतं. आणि ते काल ही बातमी आल्याच्या नंतर झालं, लोकांनी भरपूर जी आहे ती टीका केली. आणि जसं सोशल मीडियावर बातम्यांमध्ये या गोष्टी यायला लागल्या की अरे अरे त्या हत्याकांडामध्ये सामील असलेल्या व्यक्तीला यांनी असं असं घेतलं, तर लोकांनी फडणवीसांना विचारलं, कसं काय तुम्ही असं घेतलं, कसं काय झालं. आता फडणवीसांनी तरी जेव्हा माहीत झालं की हे असं असं आहे, फडणवीस काय म्हणतात, फडणवीसांचं वाक्य आहे, फडणवीस म्हणतात की हे स्थानिक पातळीवर काय निर्णय घेतले जातात हे मला माहिती नसतात, ते स्थानिक पातळीवर घेतले गेलेले निर्णय आहेत. बरं, निर्णय आहेत, अरे त्याच्यावर तुमचा काही स्टँड असेल की नाही, तसा जर माझ्या पक्षात झाला असेल निर्णय तर तो चुकीचा आहे, बरोबर आहे, असं काहीतरी म्हणायचं ना. नाही, स्थानिक पातळीचं वरचं मला माहीत नाही म्हणतात. हेच जर दुसरा कोणता पक्ष असता तर तुम्ही पूर्ण आकाश पातळ एक केलेलं असतं. पण फडणवीस असं म्हटले मला माहीत नाही स्थानिक पातळीवरचं काय आहे. आणि पुढे ते नंतर असंही म्हणतात की हा आमच्या पक्षात आल्यामुळेच आता विरोधक बोलायला लागलेले आहे, तो जेव्हा बाहेर होता तेव्हा कोणी काही म्हटलेलं नाहीये वगैरे.
हे आलं म्हणजे फडणवीसांनी थोडक्यात पाठिंबा दिलेला होता पक्षप्रवेशाला. पण तरीही मी म्हणते ना, बोलणाऱ्यांची ताकद खूप आहे, म्हणून आपण बोलत राहिलं पाहिजे. आपलं एक स्टेटस, आपलं फेसबुक हे इतकं महत्त्वाचं आहे की काल लोकांनी स्टेटसला इतकं भरभरून ठेवलं की शेवटी त्यांना आदेश काढावा लागला. आणि शेवटी हे बघा, भाजपने आदेश काढला की काल जे काय पक्षप्रवेश झालेला होता तो पक्षप्रवेश जो आहे तो आपण रद्द करत आहोत, तो पक्षप्रवेश आपण थांबवत आहोत, अशा प्रकारचं पत्र जे आहे ते यांना द्यावं लागलं. Kashinath chaudhari यांचा पक्षप्रवेश थांबवावा लागलेला होता आहे. आणि म्हणजे हे कशामुळे झालं तर सोशल मीडियावर भरपूर आलं, लोकांनी स्टेटसला ठेवलं, असं कसं भाजप हत्याकांडामधलं साधूंचे हत्याकांड आहे शिवाय हे, म्हणजे तोपर्यंत भाजपला कुठली नैतिकता, ज्यांनी पक्षप्रवेश करून घेतला तेव्हा त्यांना नैतिकता दिसली नाही, तेव्हा त्यांना असं वाटलं नाही की अरे हे आपल्या धर्मातल्या साधूंसोबत असं झालेलं आहे, तेव्हा त्यांना काहीही आठवलं नाही. लोकांनीच त्यांना आठवण करून दिली. लोकांनी जेव्हा हे लावलं नंतर त्यांना भीती वाटली की आता आपलं या इलेक्शनमध्ये लोक जे आहे ते मतदान करणार नाही, भीती वाटली आणि म्हणून मग आता काय केलं त्यांनी, तर आता पक्षप्रवेश थांबवलेला आहे. पण थोडक्यात फडणवीसांनी पाठिंबा दिलेला असताना सुद्धा यांना हा निर्णय घ्यावा लागला. आणि हे कशामुळे, तर हे तुमच्या आमच्यासारखे लोक जे बोलत होते, बोलत आहेत, बोलत राहणार आहेत. आणि म्हणून मी म्हणते की काही लोकांना असं वाटतं काय होतं काय होतं, आम्ही काय करू शकतो आमच्या पातळीवर, आपण बोलत राहू शकतो की नाही. आपल्याकडे काय लोकशाही अजून पूर्णपणे संपलेली नाही आहे, ही जितकी आहे ना जोपर्यंत ती तग धरून थोडी थोडी चालू शकते तर त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आणि ते ज्या कक्षेमध्ये आपण राहून बोलू शकतोय ते तर आपण बोललंच पाहिजे. आणि याच्यामध्ये काय चुकीचं आहे, एखाद्या अशा गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व असलेल्या व्यक्तींनी राजकारणात येऊ नये, उद्या ते होतील ना काय पण. तुम्ही बिहारमध्ये पाहिलं असेल, ज्या माणसाचा MMS viral झालेले आहेत, 2-2 MMS, अश्लील फोटो, अश्लील व्हिडिओ व्हायरल झालेले ज्या माणसाचे, निवडून आलाय तो माणूस. ज्या ती मैथिली ठाकूर गाणं सुंदर म्हणते, तिच्याबद्दल काहीच वाद नाही, पण राजकारणाची समज, तिला विचारलं ब्ल्यू प्रिंट काय आहे, तर ब्ल्यू प्रिंट मी तुम्हाला कसं सांगू, यांच्याकडे ब्लू प्रिंट फक्त एकच आहे, अलीनगरचं नाव सीतानगर करणे. तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशातनं फक्त आता बोर्ड बदलायचे आहेत त्यांना, शाळा वाढवायच्या, रिसर्च सेंटर वाढवायचे, कॉलेजेस वाढवायचे, वैद्यकीय सुविधा वाढवायच्या. नाही, ही ब्लू प्रिंट असायला पाहिजे. नाही, ते विचारलं तर काय म्हणतात, मी कसं सांगू, ती पण जिंकलेली आहे. एक एक नग या इलेक्शनमध्ये जिंकलेले आहे, त्यामुळे हे पण जिंकून आलेच असते, म्हणजे त्याला कोणी हे नाही करणार. तर सांगायचा मुद्दा असा की आता हा पक्षप्रवेश थांबलेला आहे, पण याचा अर्थ असा बिलकुल नाही आहे की भाजपच काय म्हणूया सुधरेल किंवा सुधारलेला आहे. कारण यांचे अनगिनत अशा गोष्टी आहेत की ज्याच्यावरनं एकच कळतं आहे की आज देशाला जर का आपल्याला भविष्य आपल्या देशाचं चांगलं करायचं असेल तर पहिल्यांदा ह्या अशा नीच लोकांना ओळखायला पाहिजे. हे जे काही आज सत्तेत बसलेले सगळेच यांची वैचारिकता, यांना सोशल जस्टिस कळत नाही, यांना सामाजिकता कळत नाही, सेक्युलरिझम कळत नाही, यांना फक्त आणि फक्त हे जे काय करायचं आहे ते लोकांचे तुम्ही बघितलं असेल आता इतकी रील व्हायरल होत आहे की चायना जगाच्या 50 वर्ष पुढे आहे, अमेरिकेपेक्षाही पुढे गेलेला आहे चायना, आपल्या शेजारचा. लोकसंख्या आपल्या एवढीच आहे, पण का पुढे गेलं? इन्व्हेस्टमेंट केले त्यांनी लोकांच्या डोक्यावर, ह्युमनवर, माणसांवर इन्व्हेस्ट केलं. आपला प्रत्येकाचा ब्रेन इतका शार्प आहे. तुम्ही विचार करा, प्रत्येकजण जर का खूप चांगला अभ्यास करेल, खूप चांगलं शिक्षण त्यांना मिळालं, नोकरी मिळाली, तर देश कुठच्या कुठे जाईल. चायनाने तेच केलं, प्रत्येकाला काम आहे आणि म्हणून तर जगभरामध्ये त्यांच्या वस्तू लोक खरेदी करतात. पण आपल्याकडे काय आहे, शाळा बंद होत आहेत, लोकांच्या हाताला रोजगार नाही आहे, याच्यावर आज हे बोलत नाही आहेत. आणि याच्या आधीचं जे तुम्ही बघत असाल 2014च्या आधी शाळा वाढत होत्या, दरवर्षी वाढत होत्या, शाळा उलटं बनवत होते आणि नंतर आता कमी करत गेलेले आहे. आणि म्हणून आपण एकदा ओळखायला पाहिजे की आपल्या देशाला जर का वाचवायचं असेल तर तुमच्या स्थानिक लेवलला सुद्धा मी तर म्हणते जे काय आता सध्या कनेक्शन चाललेले आहे, तुम्हाला वाटत असेल बिहारमध्ये असा निकाल लागला म्हणून आपण भाजपकडून जाऊया, कृपा करून असं नका करू, कारण की हे देशाचं भविष्य आपलं खराब करत आहे. या सगळ्या गोष्टींवरच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.